आज मान्सूनने परत प्रगती केलेली आहे. गोव्याच्या भागात आज मान्सून पोहोचलेला आहे. तसंच दक्षिण छत्तीसगड आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्राच्या भागामध्ये लवकरच मान्सूनचे वारे पाहायला भेटणार आहेत. नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. जसं की आपण मागच्या चोवीस तासामध्ये तुम्हाला प्रोजेक्शन दिलेला होता, आज आपल्याला दक्षिण पश्चिमच्या भागात मुसळधार पाऊस पाहायला भेटत आहे. ज्या भागामध्ये सध्या मी तुम्हाला आज सकाळच्या व्हिडिओमध्ये आणि काल रात्रीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मुसळधार पाऊस पडणार आहे, तर सध्याच्या काळामध्ये इकडे मराठवाडा आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्राच्या भागामध्ये मुसळधार पाऊस पाहायला भेटत आहे. पुणे, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या भागात मुसळधार पावसाचे सरी पाहायला भेटत आहेत. तसंच तुरळक ठिकाणी पश्चिम विदर्भामध्ये पाऊस होण्याची शक्यता जसे मागील चोवीस तासामध्ये शक्यता होती तसंच वातावरण दिसत आहे. पूर्वी विदर्भामध्येही काही ठिकाणी पाऊस आज पाहायला भेटलेला आहे, पण तुरळक ठिकाणी आयसोलेटेड पॅचेसमध्ये पाऊस पाहायला भेटलेला आहे. आज रात्री कोणत्या भागामध्ये पाऊस होणार आहे या संदर्भात तुम्हाला मी सविस्तर माहिती समोर देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज दक्षिण पश्चिम मान्सून दक्षिण भारतमधून आणखी समोर वाढलेला आहे. आज गोव्याच्या भागामध्ये दक्षिण पश्चिम मान्सून समोर वाढताना आपल्याला दिसलेला आहे. चार जूनची स्थिती आपण स्क्रीनवर पाहू शकता. लवकरच आपल्याला महाराष्ट्रातील दक्षिण पश्चिम भागामध्ये सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरच्या भागामध्ये मान्सूनी वारे येताना दिसणार आहेत आणि लवकरच महाराष्ट्रामध्ये मान्सूनी वारे अधिकांश भागामध्ये येणाऱ्या दिवसामध्ये पाहायला भेटू शकतात. जर आपण सध्याच्या काळातली सॅटेलाईट इमेज तुम्हाला दाखवली तर सध्याच्या काळामध्ये इकडे दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये पाऊस होत आहे. तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर, जात, सांगली या भागात सध्याच्या काळामध्ये पावसाचे ढग दाट बनलेले आहेत. इंद्रापूर, बारामती, इकडे जर आपण कराडचा भाग बघितला, विटा, कोंढली या भागात सध्या पावसाचे ढग आहेत आणि जोरदार पाऊस देणारे ढग आपल्याला दिसत आहेत. पुण्या आणि खेडच्या भागातही आपल्याला पावसाचे ढग दिसत आहेत तुरळक ठिकाणी आणि मुंबईच्या भागात आज ढगाळ वातावरण पाहायला भेटत आहे. इकडे चिपळूणच्या भागात पुढील काही तासांमध्ये पाऊस होऊ शकते आणि आज रात्री आपण जर बघितलं तर इकडे कालीज, पारली आणि इकडे नं नांदेडचा भाग आहे, परभणीचा उमरखेड, पुसाद आणि हिंगोलीचा काही भागामध्ये रात्रीच्या वेळेस पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. दाट शक्यता या भागामध्ये असणार आहे. चंद्रपूर आणि गडचिरोलीतील काही भागांमध्ये रात्री पाऊस होण्याची शक्यता आहे. रात्री उशिरा किंवा उद्या सकाळपर्यंत पाऊस होण्याची शक्यता दिसणार आहे. जळगाव आणि इकडे पाचोरा, सिलोद आणि कन्नडच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होत आहे आणि येणाऱ्या काही तासांमध्ये इकडे खामगाव, चिखलीच्या भागातही पाऊस होण्याची शक्यता दिसणार आहे. अकोटपर्यंत तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची रात्री शक्यता निर्माण होणार आहे, कारण हे ढग इकडून पश्चिमपासून पूर्वीकडे दिशेनं समोर वाढतील तर अशी शक्यता असणार आहे. बाकी इकडे नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये एक दोन ठिकाणी जर की स्थानिक वातावरण तयार झालं तर रात्रीचा उशिरा किंवा उद्या सकाळपर्यंत तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता दिसणार आहे. वर्धा, नागपूर, अमरावती आणि इकडे भंडारा, गोंदियामध्ये पण खूप कमी चान्सेस आहेत आज रात्री पाऊस होण्याचे.
उद्या दिवसभरातील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हवामान केंद्राकडून प्रकाशित जर आपण इशारे बघितले तर उद्या दिवसभरात अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, इकडे छत्रपती संभाजीनगर, नाशिक, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नगर, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड या संपूर्ण भागाला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तसंच तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता नंदुरबार, धुळे, जळगाव आणि पालघरच्या भागामध्ये असणार आहे, अशी शक्यता हवामान केंद्राकडून उद्यासाठी देण्यात आलेला आहे. येलो अलर्ट अनेक जिल्ह्यांमध्ये उद्या हवामान केंद्राकडून देण्यात आलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये उद्या मुसळधार पाऊस काही भागांमध्ये पाहायला भेटू शकते अशी शक्यता दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये दिसणार आहे. पुणे, नगर, छत्रपती संभाजीनगर तसंच इकडे सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूरच्या भागात उद्या मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे कोकण किनारपट्टीही मध्येही चिपळूण, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात आपल्याला पाऊस पाहायला भेटू शकते. इकडे अक्कलकोटपर्यंत तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. सोलापूरतील दक्षिण भागांमध्ये जबरदस्त पाऊस होऊ शकते. नांदेडच्या भागात तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते. विदर्भातील पश्चिम भागामध्ये खास करून इकडे बुलढाण्यातील पूर्वी भाग तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते आणि पश्चिम भागामध्ये इंटेन्सिटी वाईज जास्त पाऊस होणार आहे. इकडे जर आपण अकोल्याचा भाग बघितला तर अकोला आणि इकडे अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागात तुरळक ठिकाणी पाऊस होणार आहे, सर्वत्र नाही होणार आहे. चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. नाशिक, जळगाव आणि नंदुरबार, धुळेमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होणार आहे. मुंबईच्या भागातही तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. सर्वाधिक पावसाचा जोर उद्या दक्षिण पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये असणार आहे. मित्रांनो, पावसाचा जर अंदाज उद्या दिवसभराचा मी तुम्हाला जर सांगितलं तर उद्या दिवसभरात इकडे कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सांगली, सातारा, पुण्यातील काही भाग, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, लातूर, धाराशिव आणि इकडे सोलापूर, सांगली या भागात उद्या मुसळधार पाऊस कोसळणार आहे. अनेक तालुक्यांमध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता या भागांमध्ये उद्या दिसणार आहे. तसंच तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आपल्याला दिसणार आहे. इकडे हिंगोली, नांदेड, वाशिम, बुलढाणा, अकोला आणि जळगावतील दक्षिण भागांमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते. एक दोन ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे, कारण हे ढगं हळूहळू यांची वाटचाल समोर वाढणार आहे, तर यामुळे या भागातही पाऊस होण्याची शक्यता आपल्याला दिसणार आहे. त्यानंतर जर आपण पश्चिम विदर्भावर आलं तर पूर्वी विदर्भावर आलं तर अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली एक दोन ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. विजेच्या कडकडाटासोबत वादळी वाऱ्यांसोबत काही भागांमध्ये पाऊस होऊ शकते. नंदुरबार, धुळे, नाशिक आणि ठाणे, मुंबई या भागात तुरळक ठिकाणी आयसोलेटेड प्लेसेसवर पाऊस होण्याची शक्यता आहे. हा पाऊस सर्वत्र नाही पडणार आहे. ज्या भागामध्ये मी निळा रंग पिवळ्या रंगात केलेला आहे हा पाऊस सर्वत्र नाही पडणार आहे, तुरळक ठिकाणी पडू शकते. तसंच इकडे जर आपण कोकण किनारपट्टीचा भाग बघितला तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या भागात तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. सिंधुदुर्गच्या भागामध्ये येणाऱ्या दिवसामध्ये पाऊस वाढणार आहे. सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरच्या भागामध्ये आणखी पाऊस वाढण्याची शक्यता दिसत आहे. तर सध्याच्या या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.